नमस्कार, मी धनश्री शितोळे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Agriculture Saga या चॅनलमध्ये. एकीकडे हवामानातील बदल, पिकांवरील कीड, कमी होणारी शेतजमीन आणि कमी होणारी शेतीची उत्पादक क्षमता यामुळे अन्नधान्याचा पुरवठा हा येणाऱ्या वर्षांमध्ये कमी होईल. तर दुसरीकडे सतत वाढत असलेली लोकसंख्या ही अन्नधान्याच्या व शेतीच्या उत्पादनावर ताण वाढवणारी आहे आणि त्यामुळेच शास्त्रज्ञ हे सतत शेतमालाचे उत्पादन कसे वाढेल यावरती काम करत असतात. आणि यामधूनच उगम झाला जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्सचा, म्हणजे जनुकीय परिवर्तित पिकांचा. यांना जीएमओ क्रॉप्स असेही म्हणतात आणि आज आपण याबद्दलच बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर जीएमओ क्रॉप्स म्हणजे काय हे आज आपण जाणून घेऊयात. आता जीएमओ क्रॉप्स म्हणजेच वनस्पतीच्या जनुकीय संरचनेत बदल करणे. याचाच अर्थ या तंत्रामध्ये एका पिकाचा चांगल्या गुणधर्माचा जनुक हा विशिष्ट पद्धतीने दुसऱ्या पिकामध्ये टाकला जातो. उदाहरणार्थ कीडरोधी गुणधर्म असेल किंवा टिकाऊपणा वाढवणे किंवा उत्पादन वाढवणे, हे गुणधर्माचा जनुक हा विशिष्ट पद्धतीने आपण दुसऱ्या पिकामध्ये टाकतो, जेणेकरून त्या पिकाचेही कीडरोधी गुणधर्म किंवा टिकाऊपणा किंवा उत्पादन वाढेल. आणि यालाच आपण जेनेटिकली इंजिनियर्ड, ट्रान्सजेनिक किंवा बायोटेक क्रॉप्स असेही म्हणतात. पण जीएमओ क्रॉप्सचा का विचार केला जातो हे आपण जाणून घेऊयात. फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन म्हणजे एफ ए ओनुसार चौऱ्याहत्तर टक्के भारतीय हे निरोगी आहार घेऊ शकत नाहीत आणि एफ ए ओच्या एका रिपोर्टनुसार दोन हजार बावीसमध्ये जागतिक उपासमारी ही जगातील नऊ पॉईंट दोन टक्के लोकसंख्येवर परिणाम करत होती आणि तीच दोन हजार एकोणीसमध्ये सात पॉईंट नऊ टक्के लोकांना उपासमारीचा सामना करावा लागला. याचाच अर्थ दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन हजार बावीसमध्ये बावीस दशलक्ष अधिक लोकांना उपासमारीचा सामना करावा लागला. आणि असा अंदाज आहे की दोन हजार तीसमध्ये सुमारे सहाशे दशलक्ष लोक हे दीर्घकाळ कुपोषित होतील. आणि भारतामध्ये जर बघायला गेलं तर चौतीस पॉईंट सात टक्के मुलं ही स्टंटेड आहेत, म्हणजे ज्यांची ग्रोथ ही किंवा वाढ ही खुंटलेली आहे. आणि डब्ल्यू एच ओनुसार म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननुसार भारतात कुपोषणाचे प्रमाण हे सोळा पॉईंट सहा टक्के आहे आणि जगामध्ये सात लोकांपैकी प्रत्येक एक व्यक्ती हा रोज उप उपाशीपोटी झोपतो आणि दररोज दोन लाख लोकांची जागतिक अन्नाची मागणी ही वाढत आहे. आता आपण भारताबद्दलच जर बोलायचं म्हटलं तर भारत हा जगातील दुसरा सर्वात मोठा भाजीपाला उत्पादक देश आहे आणि दोन हजार सतरा अठरामध्ये एकशे सव्वीस पॉईंट सहा दशलक्ष टन भाजीपाला हा भारतात उत्पादित केला गेला. तरीही I C M आरनुसार भाजीपाल्याचे दरडोई उपलब्धता आणि वापर म्हणजेच per capita availability per day ही दोनशे तीस ग्रॅम आहे, जी तीनशे ग्रॅम असायला हवी. दोन हजार बावीस तेवीसच्या कापूस हंगामात अंदाजे पाच पॉईंट पंच्याऐंशी दशलक्ष मेट्रिक टन उत्पादनासह भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे, जे जगातील कापूस उत्पादनाच्या अठ्ठावीस पॉईंट त्र्याऐंशी टक्के आहे. आणि भारतामध्ये जे बीटी कॉटन आपण ॲडॉप्ट केला गेला त्याचा पंच्याण्णव टक्के ॲडॉप्शन रेट आहे.
पण जर बघायला गेलं तर कुपोषण, उपासमारी आणि भूकबळी या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला कृषी उत्पादन वाढवणं हे गरजेचं वाटतंय आणि त्याचमुळे जीएमओ क्रॉप्सचा वापर करण्याचा विचार केला जातोय. पण जर बघायला गेलं तर काही लोकांचा जीएमओ क्रॉप्सला विरोध आहे आणि तो का आहे हेही आपण जाणून घेऊयात. काही शास्त्रज्ञांचे किंवा वैज्ञानिकांचे असे म्हणणे आहे की जीएमओ क्रॉप्स हे अन्न सुरक्षा, आरोग्याची गुणवत्ता, पर्यावरण, अर्थव्यवस्था, जैवविविधता यांसारख्या गोष्टींवर परिणाम करतील. शास्त्रज्ञ सांगतात की जीएमओ पिके हे मानवी रोगप्रतिकारशक्तीवर परिणाम करू शकतात आणि कर्करोग म्हणजेच कॅन्सर हा डी एन ए म्युटेशनमुळे होणारा आजार आहे आणि त्यामुळे काही लोकांना भीती वाटते की जी एम क्रॉप्स हे डी एन एवरती परिणाम करतील. तसेच बीटी पिकांचा परागकणांचा मधमाशांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो अशीही चिंता व्यक्त केली जाते, ज्यामुळे जैवविविधतेला धोका होऊ शकतो. तसेच जीएमओ खाद्यपदार्थांमध्ये परदेशी जीन्स असल्यामुळे काही लोकांना काळजी आहे की यामुळे ॲलर्जीची प्रक्रिया आपल्यावर होऊ शकते. तसेच जर जीएमओ पिकांचं उत्पादन लोकांनी घ्यायला शेतकऱ्यांनी सुरुवात केली तर मोठ्या कंपन्या कदाचित जीएमओ पिकांच्या बियाणांचे पेटंट घेऊन बसतील. प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना नवीन बियाणे घ्यावे लागतील आणि यामध्येच ब्लॅक मार्केट, इल्लीगल पद्धतीने बिया बियांचा सेल हा सगळा वाढेल. आणि या तंत्रज्ञानात सातत्याने संशोधनाची गरज आहे आणि त्यामुळे या तंत्रज्ञानाचा गैरवापर हा केला जाऊ शकतो आणि अशाच काही कारणांमुळे जीएमओ क्रॉप्स हे भारतात जास्त प्रमाणात घेतले जात नाहीत. पण जर यू एस डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चरचा जर रिपोर्ट पाहिला तर त्यानुसार जीएमओ बी बियाणे ही अमेरिकेमध्ये कापूस, मका, सोया उगवण्यासाठी नव्वद टक्के वापरली जातात. तसेच काही बऱ्याच देशांमध्ये आता जीएमओ पि बियाणे ही वापरली जातात. त्यामुळे आपण कदाचित दुसऱ्या देशांमधून जो माल आयात करतोय म्हणजे बियाणे झाले, तेल झाले, हे जीएमओ असू शकतात आणि इनडायरेक्टली आपण त्यांचा वापरही करत आलोय. आता आपण जीएमओ बियाणांचे काही विरोध का आहेत किंवा त्याचे काही परिणाम होऊ शकतात हे पाहिले, पण आता त्यांचे फायदेही पाहून घेऊयात. अनेक जीएमओ बियाणांना कीटक किंवा कीटकांपासून संरक्षण देणारे जनुक व्यक्त करण्यासाठी सुधारित केले आहे. जसं कापसामध्ये कॉटन बॉलवर्म ह्या किडीला प्रभाव कमी करण्यासाठी बीटी कॉटनचा वापर केला जातो. तसेच दोन हजार वीसमध्ये असं दिसून आले की जीएमओ तंत्राचे जागतिक रासायनिक कीटकनाशकांचा वापर हा आठ पॉईंट तीन टक्क्यांनी कमी झाला आणि अप्रत्यक्षरित्या हरितगृह वायू उत्सर्जन म्हणजेच ग्रीन हाऊस गॅसेस हे कमी करण्यात आले. तसेच काही जिन जनुकांमधील बदलांमुळे जीएमओ पिके ही दुष्काळासारख्या तणावपूर्ण परिस्थितीत टिकून राहतात आणि उत्पादन देखील वाढते.
जनुकांचा बदलांमुळे अन्नाचे पौष्टिक मूल्य वाढते. उदाहरणार्थ बीटा कॅरेटीन जास्त असलेले तांदूळ, ज्याला आपण गोल्डन राईस म्हणतो, तो विकसित केला गेला. आणि यांसारखे भरपूर फायदे आहेत. जर हेवी मेटल्स जे असतात आपल्या मातीमध्ये किंवा पाण्यामध्ये, तर ह्या जड धातूंसाठी सुद्धा हे उच्च सहनशीलता यांच्यामध्ये आपण निर्माण करू शकतो. असे वेगवेगळे पिकांचे वैशिष्ट्य आहेत. आता आपण हे पाहूयात की कोणते जी एम क्रॉप्स आत्तापर्यंत निर्माण करण्यात आले आहेत. तर पहिलं, सर्वात आधी बीटी कॉटन, म्हणजे जे भारतात सर्वात प्रथम जी एम क्रॉप लागवडीखाली आणण्यात आलं आणि या कापसाची बोंडाळी म्हणजेच कॉटन बॉलवर्म या किडीसाठी प्रतिकार करणारे ही व्हरायटी आपण तयार केली गेली. तसेच गोल्डन राईस म्हणजेच बीटी तांदूळ, नंतर वांगी, मका, टोमॅटो, बटाटा, सोयाबीन, ऊस, पपई, बीट, भात, मिरी, खरबूज यांसारखी जनुकीय परिवर् परिवर्तित पिके तयार करण्यात आली. आता ही जनुकीय बदल कसे करतात तेही आपण पाहून घेऊयात. तर जनुकीय परिवर्तन तंत्रात एका सजीवातील चांगल्या गुणवैशिष्ट्याचा जनुक हा विशिष्ट माध्यमामार्फत दुसऱ्या सजीवात घातला जातो. बहुतेक जनुक परिवर्तित वनस्पती हे कणबंदूक पद्धत वापरून किंवा ॲझोटोबॅक्टेरियम ट्युमेफेसियन्स या जीवाणूच्या साहाय्याने केले जातात. आता कणबंदूक पद्धतीमध्ये विशिष्ट गुणधर्माचा डी एन ए रेणू हा सोने किंवा टंगस्टन धातूच्या सूक्ष्म कणांना जोडून त्यांचा मारा उच्च दाबाखाली बंदुकीने गोळी मारावी तसा करतात आणि हे वेगवान कण पेशीच्या आत जातात आणि तिथे धातू हा वेगळा होतो आणि हे रेणू त्या वनस्पतीच्या पेशीकेंद्रातील डी एन एमध्ये समाविष्ट होतात. आणि ही पद्धत ही एकदल पिकामध्ये जास्त प्रमाणात वापरतात, म्हणजे गहू, मका यांसारख्या पिकांमध्ये. तर ॲझेटोबॅक्टेरियम पद्धतीमध्ये ॲझेटोबॅक्टेरियम ट्युमेफेसियन्स या वनस्पतीमध्ये आढळणाऱ्या परजीवी जीवाणूंचा उपयोग केला जातो आणि या जीवाणूंचे प्लाझ्मिड हे वर्तुळाकार असते आणि जीवाणू हे प्लाझ्मिड वनस्पतीच्या पेशीमध्ये टाकतात, त्यामुळे जनुकीय परिवर्तन होते आणि ही पद्धत द्विदल पिकांमध्ये वापरतात. आता आपण यांचे फायदे आणि तोटे पाहिले, पण विचार करा की दोन हजार पन्नासमध्ये जागतिक लोकसंख्या ही नऊ अब्ज होण्याचा अंदाज आहे. आत्ता आपण हायड्रोपोनिक सारखे वेगळे तंत्र, म्हणजे ज्यामध्ये सॉइल फ्री म्हणजे मातीमुक्त पिके आपण घेतोय. खरंच कमी उत्पादन हे अन्न न मिळण्याचे कारण आहे का, की उत्पादन झालेले अन्न हे गरिबांपर्यंत पोहोचत नाहीये? कारण पॅराग्वे ही दक्षिण अमेरिकेतील एक देश आहे आणि इथे जवळजवळ चार पॉईंट सहा दशलक्ष हेक्टर जमीन ही जी एम क्रॉप पिकांच्या लागवडीखाली आहे, पण तरीही तिथे उपासमारीचे प्रमाण हे दोन हजार एकोणीसमध्ये चार पॉईंट तेरा टक्के होते आणि ते वाढून दोन हजार एकवीसमध्ये ते चार पॉईंट वीस टक्के झाले. तर एका रिपोर्टनुसार दोन हजार तेवीसमध्ये सत्तावीस पॉईंट सहा टक्के लोकांना अन्न मिळत नव्हतं, तर चार पॉईंट एक टक्के लोकांना तीव्र अन्न सुरक्षितता भासत होती. त्यामुळे उपासमार हा जगापुढे खूप मोठा प्रॉब्लेम आहे, पण याचं सोल्युशन हे फक्त जी एम क्रॉप्स नाही आहे असं मला वाटतं. तुमचे विचार याबद्दल वेगळे असू शकतात. त्यामुळे भारतात हे तंत्रज्ञान सध्या राजकारण आणि न्यायव्यवस्था यांच्या कचाट्यात अडकलेलं आहे. आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला शे सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल धन्यवाद.